नमस्कार सगळ्यांना, रसोई रेग्युलर विथ विनीतामध्ये तुमचं स्वागत आहे. तर इथे मी रव्याचं केक बनवलेले, खूप छान टेस्टी आणि दाणेदार असे आपले केक बनवून तयार झालेले. त्यासाठी मी इथे एक कप रवा घेतलेला आहे, अर्धा कप साखर घेतलेला आहे आणि एक कप गरम दूध घेतलेलं आहे. आपल्याला हे मिश्रण बनवताना ग दूध गरमच यूज करायचं आहे. गरम दुधाने ना आपला केक छान फुगतो, रवासुद्धा लवकर भिजतो आणि केकचं जो मिश्रण आहे ना ते सुद्धा व्यवस्थित बनते. तर अशा प्रकारे दूध, साखर आणि रवा आपल्याला व्यवस्थित एकत्रित मिक्स करून घ्यायचं आहे आणि ते आपल्याला एक पाच ते दहा मिनटासाठी ना रेस्ट करायला ठेवायचं आहे. तर इथे मी प्लेट झाकून ठेवते पाच ते दहा मिनटासाठी. तर मी ते कुकरचा डब्बा घेतलेला आहे, त्याला बटर पेपर लावून घेतलेला आहे. जर बटर पेपर नसेल तर तुम्ही कुकरच्या डब्याला तेल लावून वरून थोडंसं पीठ भरू भरू शकता, गव्हाचं पीठ किंवा मैदा. तर इथे मी कुकरसुद्धा गरम करायला ठेवलेला आहे. कुकर गरम ठेवण्याआधी कुकरची शिट्टी आणि रिंगसुद्धा काढून घ्यायचं आपल्याला. तर रवा, दूध आणि साखरेचं हे मिश्रण आहे ते मिक्सरमधून वाटून घ्यायचं आपल्याला. त्यामध्ये ना मी इथं one by fourth cup custard powder, one by fourth cup milk powder आणि इथे वन बाय फोर्थ कप मी इथे बटर यूज केलेला आहे. तुम्ही बटरच्या जागी ना तूपसुद्धा यूज करू शकता, तेलसुद्धा यूज करू शकता. तर अशा प्रकारे पूर्ण आपलं हे मिश्रण तयार झालेलं आहे केकचं. तर कस्टर्ड पावडरमुळे ना केकला खूप छान कलर येतो आणि केक स्वादिष्टसुद्धा बनतो. तर इथं थोडंसं मिश्रण थोडंसं मला घट्ट वाटत होतं म्हणून त्यामध्ये मी थोडंसं दूध ॲड केलेलं आहे. अशा प्रकारे आपलं केकचं परफेक्ट असं मिश्रण तयार झालेलं आहे. बघू शकता तुम्ही किती छान केकचं मिश्रण तयार झालेलं आहे. त्यामध्ये मी थोडेसे टुटी फ्रुटी ॲड करते आणि मिक्स करून घेते. बेकिंग पावडर, बेकिंग सोडा आणि इनो हे तिन्हीसुद्धा मी one by four teaspoon use केलेला आहे आणि मिक्स करून घ्यायचं आपल्याला. कुकरच्या डब्याला आपण बटर पेपर लावून घेतलं होतं ना, त्या बटर पेपरच्या डब्यामध्ये आपल्याला हे केकचं मिश्रण त्यामध्ये ओतून घ्यायचं आहे. बघू शकता तुम्ही किती छान परफेक्ट असं केकचं मिश्रण तयार झालेलं आहे. कलरसुद्धा खूप छान आलेला आहे. वरून थोडेसे टुटी फ्रुटी ॲड करते. तर कुकरसुद्धा गरम झालेला आहे, त्यामध्ये आपल्याला हे डबा ठेवून द्यायचा आहे. तर पूर्ण केक व्हायला ना मला पंचवीस मिनटं लागलेले आहेत. तर पूर्ण पंचवीस मिनटासाठी आपल्याला एकदम मंद आचेवरतीच ठेवायचं आहे आपल्याला. तर इथे पंचवीस मिनटं झालेलं आहे, मी गॅस बंद केलेला आहे. तर कुकरसुद्धा थंड झालेला आहे. तर चेक करूयात आपण केक तयार आहे का नाही. तर आपला केक बनवून तयार झालेला आहे, चिकटलेला नाही आहे चाकूला. तर खाली उतरून घेऊयात आपण डब्बा आणि साईडने ना केक आपल्याला लूज करून घेऊयात. तर वरून थोडं बटर पेपर काढून घेते मी.
बघू शकता तुम्ही केकला किती छान सुंदर असा कलर आलेला आहे. कस्टर्ड पावडर आणि मिल्क पावडरमुळे केकला छान कलरसुद्धा येतो, टेस्टसुद्धा येते मिल्क पावडरमुळे आणि कस्टर्ड पावडरमुळे. तर मी अशा प्रकारे चौकोनी आकारामध्ये कट करून घेते. तुम्ही तुमच्या आवडीनुसार कट करू शकता. हे केक आपण स्टोअर पण करून ठेवू शकतो. लहान मुलं खूप आवडीने खातात. बघू शकता तुम्ही इथे किती छान दाणेदार असे केक बनवून तयार झालेले आहे. कसा वाटला व्हिडिओ तुम्हाला? व्हिडिओला लाईक करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.